हाय फ्रेंड, तुमचे Nita Patilच्या या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता दिवाळी जवळ येत आहे, तर आपला पहिला पदार्थ बनत आहे तो म्हणजे बेसनचे लाडू. आणि मस्त असे आपले बेसनचे लाडू बघू शकता किती सुंदर असे झालेले आहेत, एकदम एकसारखे गोल असे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे 1 किलोच्या प्रमाणात आहेत लाडू. तर आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर यासाठी मी प्रथम 2 ग्लास होईल इतपत मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि ते मी डाळ ही भाजलेली नाही, ते मी डायरेक्ट पिठापासूनच करत आहे लाडू. तर एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये बेसन मी गरम म्हणजे एकदम मस्त असा वास येईपर्यंत अशा पद्धतीने भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता मस्त आणि खमंग असा भाजलेला आहे. भाजण्यासाठी साधारण 10 मिनिटे लागलेले आहे. तर ते गरम गरमच मी हे चाळून घेणार आहे, तर त्याच्यामध्ये गुठळ्या झाल्यासारखं होईल, मस्त असं चाळून घेत आहे. गुठळ्या होतात त्यामुळे मी याला मस्त असं एक चाळून घेत आहे एका चाळणीने. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चाळून घ्यायचं मस्तपैकी, म्हणजे आपले लाडूमध्ये एकदम गुठळी एखादीसुद्धा राहणार नाही. तुम्ही बघू शकता. आणि जर असं थंड झालं तर ह्या गुठळ्या लाडूमध्ये तशाच राहतात, त्यामुळे मी हे चाळून घेत आहे अशा पद्धतीने. व चाळल्यानंतर मी येथे तीच कढई ठेवलेली आहे नंतर भाजलेली, व त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास तूप आणि अर्धा ग्लास वनस्पती तूप हे दोन्ही मिक्स मी करून याच्यामध्ये बेसनचे लाडू बनवत आहे. तर याच्यामध्ये हे मी भाजलेले पीठ घालून घेत आहे अशा पद्धतीने, म्हणजे 2 ग्लाससाठी 1 ग्लास तूप टाकलेलं आहे. तर हे जरासं जास्त झाल्यामुळे नंतर मी 1 ग्लास पीठ घेऊन ते भाजून याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे. हे एकदम पातळ झाले बघू शकता तुम्ही. तर हे मी नंतर 1 ग्लास पीठ भाजून घेतलेले आहे व त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने मिक्स करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम छान असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे हे पीठ व सुंदर असं आपले पीठ एकदम मस्त भाजलेले आहे. त्यात वेलची पूड मी टाकलेली आहे, साखर घालून मी मिक्सरला बारीक करून 6 वेलची घेतलेले आहेत व ते मी बारीक करून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि पिठाचा एकदम खमंग असा वास सुटलेला आहे व हे मी थंड करण्यासाठी ठेवत आहे जरा वेळ. व नंतर याच्यामध्ये मी 2 ग्लास साखर मिक्स करत आहे. पिठी साखर करू शकता किंवा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून ही साखर घालू शकता. तर अशा पद्धतीने मी 2 ग्लास साखर घातलेली आहे व एकदम एकसारखी अशी थोडंसं गरम असतानाच मी याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता छान असं मी याचे मिक्स झालेलं आहे, मस्तच असं पीठ झालेलं आहे. तर याचे मी आता लाडू वळून घेणार आहे अशा पद्धतीने सर्व. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि दिवाळीचा हा पहिला गोडाचा पदार्थ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघू शकता आपले सुंदर असे लाडू वळत आहेत, एकदम मऊ असे गोलाकार आणि कलरही किती सुंदर आलेला आहे. अजिबात कलर कोणताही टाकलेला नाही आहे, आहे तो ओरिजिनल कलर आहे. आणि सुंदर असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मस्तच असे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेत आहे. तर सर्व लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तर बघू शकता किती मस्त असे एकदम सुंदर असे लाडू झालेले आहेत आणि 1 किलोच्या प्रमाणात हे लाडू झालेले आहेत. 1 किलो झालेले आहेत, साधारण थोडंसं वरती होत आहेत. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.